विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यश, प्रतिष्ठा व संपूर्ण जीवनात माता रमाई यांचे खूप महत्त्वाचे योगदान आहे. माता रमाईमुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थानं दीनदुबळ्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊ शकले. या देशाला महत्त्वपूर्ण अशी घटना देऊ शकले. आज याच मातेचा स्मृती दिवस, त्यानिमित्तानं लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राकडून माता रमाईंना विनम्र अभिवादन. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
जगाच्या इतिहासात प्रत्येक कर्तबगार पुरुषाच्या कर्तृत्वात त्यांच्या पाठीराख्या स्त्रीचा सहभाग महत्त्वाचा असतो. भीमरावांना बाबासाहेब बनवणारी, बाबासाहेबांना डॉक्टर बाबासाहेब ठरवणारी, डॉक्टर बाबासाहेबांना भारतीय राज्यघटनेचे निर्माते म्हणून घडवणारी माता रमाई आंबेडकर म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे धनी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सच्ची सहचरणी, त्यांचे मार्गदाती होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुखदुःखात सहभागी होणारी, त्यांचे जीवन घडवणारी, त्यांना सदोदित प्रोत्साहित करणारी आणि डॉक्टर बाबासाहेबांना एक महान क्रांतीयोद्धा बनवणारी माता रमाई आंबेडकर खरोखरच एक युगनिर्माती होय. डाव्होळजवळील वनंद गावातील भिकू दामू धोत्रे वनंदकर यांच्या घरी 7 फेब्रुवारी 1898 रोजी एक पुत्री जन्मली. तिचे नाव रामी ठेवण्यात आले. रामी ही दिसावयास देखणी, सुस्वरूप होती. रामीची आई रुक्मिणीबाई यांच्या आकस्मिक मृत्यूमुळे रामीसह इतर तीन भावंडांचे भिकू धोत्रे यांनी अत्यंत हलाखीचे पालनपोषण केले. मातृछायेविना पोरकी ही चार भावंडे, तशातच भिकू धोत्रे यांच्या मृत्यूमुळे आणखीन पोरकी झाली. एकुलता एक आधार गेल्याने या भावंडावर संकटाचा हिमालय कोसळला होता. मामा व काकांनी या लहानग्या सांभाळ केल्यामुळे दुःखाच्या लाटा थोड्याशा सुसह्य झाल्या. अत्यंत गरिबीच्या परिस्थितीमुळे छोट्या रामीस लहानपणापासून काटकसरीची सवय लागली. पुढे रामीबाईच्या वयाच्या 9व्या वर्षी भीमराव या निवृत्त सुभेदार रामजी आंबेडकर यांच्या सुपुत्रासोबत लग्न झाले. मुंबईतील भायखळ्याच्या मच्छी बाजारात हा विवाह 1906मध्ये अत्यंत साधेपणाने पार पडला आणि तेथूनच रामीमाईच्या जीवनास कलाटणी मिळाली. माहेरच्या रामीमाईची सासरी रमाबाई झाली आणि हीच रमाबाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी प्रिय अशी रामू बनली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रामामाईस प्रेमाने रामू म्हणत.
तर रमाईंनी जगभर जन्मभर डॉक्टर बाबासाहेबांना आदराने, सन्मानाने साहेब म्हणून संबोधले. बाबासाहेबांचा विवाह जरी रमाईसोबत झाला असला तरी त्यांचा वास्तविक विवाह विद्याग्रहणाशीच झाला होता. ते सतत अभ्यासरत राहत, रात्रंदिवस वाचन करीत. तरी रमामाई कसलीही त्रागा न घेता डॉक्टर बाबासाहेबांची सदैव सेवा करीत असे. डॉक्टर बाबासाहेबांची रमाई सुसंस्कारी, सदाचारी, सुस्वभावी व कर्तव्यदक्ष होती. डॉक्टर बाबासाहेब विदेशातून उच्च पदव्या संपादन करून आल्यामुळे स्त्रीसुलभ कल्पनेप्रमाणे रमामाईस वाटायचे की आपल्या पतीने आपल्या आता संसारात लक्ष द्यावे, चांगली नोकरी करून घर सांभाळावे. परंतु विद्येचा व समाजक्रांतीचा वसा घेतलेल्या डॉक्टर बाबासाहेबांनी एकट्याच्या संसारात रस नव्हता. त्यांना लाखो करोडो पीडितांचे, उपेक्षितांचे संसार उभारावयाचे होते. पतीचा विद्यार्जनाचा, समाजसेवेचा ध्यास पाहून कधीकधी रमामाईस मनस्ताप व्हायचा, परंतु आपला पती एवढा उच्च विद्याविभूषित आहे याचा तिला मनस्वी अभिमान वाटायचा. डॉक्टर बाबासाहेब नेहमी वाचण्यात तल्लीन राहत असल्यामुळे रमामाई साहेबांना कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घ्यायचं. डॉक्टर बाबासाहेबांच्या वाचनाच्या वेळेत त्या बाबासाहेबांच्या जेवणाची काळजी घेत. डॉक्टर बाबासाहेब वाचन करीत असताना एवढे तल्लीन होते की त्यांना तहान भूक जाणवत नसे. त्यामुळे रमामाई अनेकदा त्यांना जेवणासाठी विनंती करत, आग्रह करत, परंतु तरीही बाबासाहेबांना जेवणाचे भान राहत नसे. पतीने जेवण केले नाही म्हणून ही सहचरणी देखील उपाशीच राहत असे. एवढी त्यागी, पतिनिष्ठ होती रमामाई. डॉक्टर बाबासाहेब विदेशात शिकावयास असताना अगदी थोड्याशा पैशात रमाई आपला संसारिक गाडा चालवायची. त्यासाठी तिने स्वतः डोक्यावर शेण वाहून गोवऱ्या बनवून त्या विकून, कोळसे विकून आपल्या संसाराला हातभार लावला. एवढ्या उच्च शिक्षित बॅरिस्टरची पत्नी, परंतु तिने कष्ट करण्यात कधी संकोच केला नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी रमामाईच्या या धडपडीविषयी विचारणा केली असता तिने उत्तर दिले, आपले घर काटकसरीने चालवण्यासाठी शेणाच्या गोवऱ्या विकण्याच्या घराच्या कामासाठी ही कसली लाज आली आहे. रमामाई डॉक्टर बाबासाहेबांनी बरेचदा शिकवण्याचा प्रयत्न केला. लिहिण्या वाचण्यापुरते शिक्षण तिने मिळवले. तिच्या मते वडीलधाऱ्यांचा आदर, पतीची मनोभावी सेवा करणे आणि पतिहितासाठी आपले जीवन पतिनिष्ठ म्हणून समर्पित करणे हेच स्त्रीचे सर्वोच्च कर्तव्य आहे आणि या कर्तव्यावरच रमामाई जीवनभर जगली. अशा दुःख दैन दारिद्र्याच्या जगलेल्या या परंतु बाबासाहेबांच्या हिताचे रक्षण करणाऱ्या या रमामाईविषयी डॉक्टर बाबासाहेबांनी बहिष्कृत भारतमध्ये लिहिले आहे, मी विदेशात असताना तिने रात्रंदिन आपल्या प्रपंचाची काळजी वाहिली.
व वाहत आहे. अशा रामूने मी विदेशात परत आल्यावरही विपन्नावस्थेत शेण स्वतःच्या डोक्यावर वाहून नेण्यास जिने मागेपुढे पाहिले नाही, अशा अत्यंत ममताळू, सुशील, पूज्य स्त्रीच्या सहवासात मला जास्त वेळ घालवता येत नाही, याचे मला फार दुःख होते. रमाई केवळ डॉक्टर बाबासाहेबांच्या संसारात रमल्या नाहीत, तर त्यांची इच्छा असायची डॉक्टर बाबासाहेब जिथे जिथे जातील तिथे तिथे आपण त्यांच्यासोबत सावलीसमान जावे. हृदयात पतीच्या सुरक्षतेविषयी चिंतेची शेकोटी सतत धगधगत असल्यामुळे त्यामुळे डॉक्टर बाबासाहेबांसोबत जाण्याचा त्यांचा उद्देश म्हणजे पतीची सुरक्षितता हा होता. स्वभावाने शांत असलेल्या, बोलण्यात विनयशील, गंभीर वृत्तीच्या, प्रवृत्तीने जेमतेम पण संसारात व्यवहारदक्ष असलेल्या रमाईच्या मनात पतीविषयी अपार श्रद्धा, प्रेम, काळजी होती. जीवनातील कडू गोड अनुभव घेत रमामाई डॉक्टर बाबासाहेबांसोबत संसारिक आयुष्य जगत होत्या. 1924पर्यंत त्यांच्या संसाराच्या वेलीवर एकूण 5 अपत्ये फुलली होती. त्यापैकी यशवंत सोडून बाकी सर्व 2-2.5 वर्षाचे अल्पआयुष्य ठरले होते. छोटा राजरत्न या दाम्पत्यास अत्यंत प्रिय होता, परंतु 19 जुलै 1926 रोजी निमोनियाने त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे रमामाई तर पुत्रवियोगाने कासावीस झाल्या होत्या. तशातच पतीच्या जीवनाला असणाऱ्या धोक्यामुळे तिने अंथरूण धरले ते नेहमीकरिता. तरी ती आजारपणातही स्वतःच्या तब्येतीपेक्षा आपल्या पतीची जास्त काळजी घेत होती. रमाई पतीच्या सुरक्षिततेसाठी उपवास करायची. एकदा तिने पंढरपूरला जाण्याचा इच्छा धरली. डॉक्टर बाबासाहेब समोर प्रदर्शित केली, परंतु डॉक्टर बाबासाहेब ओळखून होते की स्पृश्यांच्या त्या मंदिरात या अस्पृश्य स्त्रीस बाहेरूनच दर्शन घ्यावे लागेल. त्यामुळे स्वाभिमानी डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या पत्नीस होणाऱ्या संभाव्य अवहेलनेची कल्पना देऊन पंढरपूरला नेण्यास नकार दिला. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब मोठ्या आवेशपूर्ण उद्गार म्हणाले, जे पंढरपूर भक्तांना देवाच्या मूर्तीपासून दूर लोटते त्या पंढरपूरची कथा ती काय? आपल्या उभयतांच्या स्वार्थत्यागाने, सेवेने या दलितांसाठी आपण दुसरी पंढरी निर्माण करू. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अर्धांगिनीच्या अमूल्य सहकार्याने करोडो दलितांच्या जीवनात क्रांती आणली. नागपूरची दीक्षाभूमी ही महान क्रांतीभूमी ठरवली. अखेर मृत्यूपूर्व 6 महिने अंथरुणास खिळलेल्या समाधानी वृत्तीच्या, मनाच्या औदार्याच्या, शुद्ध चारित्र्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेची व कोट्यावधी समाजाच्या माऊलीची दिनांक 27 मे 1935 रोजी प्राणज्योत मावळली आणि एक युगपुरुषात युगप्रवासाचा अंत झाला.
डॉक्टर बाबासाहेब दुःख अतिशयाने विव्हळत एका खोलीत आठवडाभर अक्षरशः लहान मुलासारखे ओक्साबोक्शी रडत होते. एवढे जीवापाड प्रेम करत होते व या महापुरुषाचे रमाईवर एवढे प्रेम होते. त्यांच्या ऐश्वर्याची मनोदेवता मानदेवता सेवे करणाऱ्या महापुरुषाची ती अर्धांगिनी, भवसागराच्या प्रवाहातील ती सहचरणी कायमची लुप्त झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पत्नीप्रती कृतज्ञता म्हणून 1940 साली प्रदर्शित केलेला थॉट्स ऑन पाकिस्तान हा वैचारिक ग्रंथ रमाबाई आंबेडकर यांना अर्पित केला. अशा या कोट्यावधी भारतीयांच्या मातेच्या माता रमाईच्या स्मृतिदिन निमित्त भावपूर्ण आदरांजली.